जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त व तुषार जितेंद्र बाणदार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी, औषधोपचार शिबिर घेण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील श्री विठ्ठल बीरदेव मंदिर, पट्टण कोडोली येथे दि. 7/12/2020 रोजी यूथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तुषार जितेंद्र बाणदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व जागतिक दिव्यांग दिनाच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य रक्त नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 100हून अधिक अपंगांनी सहभाग घेतला होता. 300हून अधिक तपासण्या करण्यात आल्या. तब्बल 500हून अधिक लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, निराधार व गरजू लोकांनी सहभाग घेतला होता. यावेळी रक्तदानालाही चांगला प्रतिसाद मिळाला. जनसेवा यूथ फाउंडेशनमार्फत अपंगांचा सन्मान करण्यात आला. अलायन्स हॉस्पिटल, सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक औषध सेवापीठ, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, दिव्यांग प्रहार बहुद्देशीय सामाजिक विकास संस्था, जनसेवा यूथ फाउंडेशन, प्रहार न्यूज व स्वराज्य ग्राहक न्याय निवडा वेलफेअर समिती, दिल्ली तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सागर वडगावे, रितेश जाधव, प्रणव जाधव, वृषभ हराळे निकम, सुनील पाटील, दत्ता मांजरे तारदाळकर, शहाबुद्दीन घुडूभाई हुपरी, दगडू कांबळे, अनिल विजयनगरे, इरफान बागवान, दादासो सुतार, मार्तंड कांबळे, सुधीर मासुर्ले, हेमंत जावीर, दत्तात्रय गोडबोले, दयानंद जावीर, जमीर मानकापुरे, संजय चव्हाण यांचे योगदान मोलाचे सहकार्य लाभले. प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई हुपरी.